मान्सून तोंडावर आलेला असताना देखील अंबरनाथ नगर परिषद जाणीवपूर्वक शहरातील मोठ्या, मुख्य आणि छोट्या नाल्यांची स्वच्छता ही कासव गतीने करत आहे. यात यंत्रसामुग्रीचा वापर टाळून श्रमबळाने काम केलं जातंय आणि या सफाई कर्मचाऱ्यांच्या स्वास्थ्य आणि आरोग्याच्या दृष्टीने कोणत्याही उपाययोजना न केल्याचा आरोप पत्रकार आणि मानवाधिकार संघटनेचे पदाधिकारी उस्मान शाह यांनी केला आहे.
पावसाळा येण्या अगोदर नालेसफाई शहराची होणे गरजेचे आहे, हे आपण दरवर्षी पाहतो. पण पावसाळा आता 2 दिवसावर येऊन थांबला आहे, परंतु अद्याप नालेसफाई काही शहराची व्यवस्थित झालेली नाही. आणि मला वाटतं अंबरनाथ नगरपालिका प्रशासन या गोष्टीची वाट बघत आहे की पाऊस लवकर पडावं आणि हे गाळ वाहून जावं, म्हणजे तुम्हाला फुकटची बिलं काढता यावी आणि ठेकेदारांना खुश करावं, असा काहीतरी प्रशासनाचा डाव आहे का?
अंबरनाथ पूर्वेकडील बी कॅबिन लगतचा नाला दरवर्षी तुडुंब भरतो आणि 1 ते 2 दिवस वाहतूक ठप्प होते. त्यामुळे इथल्या रहिवाशांना त्रास सहन करावा लागतो. तीच पुनरावृत्ती याही वर्षी होईल की काय, अशी ही भीती उस्मान शाह यांनी व्यक्त केली आहे. या नालेसफाईमध्ये सफाई कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात मानवी हक्कांचं उल्लंघन होतंय, तसंच किमान वेतनापासून त्यांना वंचित ठेवून त्यांचं आर्थिक शोषण होत असल्याचाही आरोप उस्मान शाह यांनी केला आहे. या गैरप्रकाराची जबाबदारी अंबरनाथ नगरपरिषदेचे प्रशासक यांनी स्वीकारून संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी, अशी ही मागणी उस्मान शाह यांनी केली आहे.
दुसरी गोष्ट, जे कामगार त्या नाल्यात काम करतायत त्यांना जे सुरक्षा उपाय पाहिजे होते, उदाहरणार्थ मास्क, ग्लोव्स, गंबूट वगैरे काहीच नाही त्यांच्याकडे, ते असेच काम करतायत. म्हणजे एका प्रकारे हे मानवी हक्काचं उल्लंघन होत नाही का? यासाठी मी प्रशासन, ठेकेदार आणि यांच्या विरोधात मी मानवी हक्क आयोग जो आहे त्यांच्याकडे मी तक्रार करणार आहे.
या नालेसफाईत प्रत्यक्ष नाल्यात उतरून सफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांना काच, पत्रे, इंजेक्शनच्या सुया आणि घाणेरडं पाणी यापासून संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात खुलासा करण्यासाठी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही.